Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
युगप्रवर्तक हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचा 350वा शिवराज्याभिषेक सोहळा राज्यभरात साजरा करण्यात येतो. त्याच निमित्ताने नाशिकच्या हुतात्मा स्मारक येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळा परिसरात शिवराज्याभिषेक दिन साजरा करण्यात आला. यावेळी शिवप्रेमी यांच्याकडून नारे देत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. दरम्यान या प्रसंगी छावा क्रांतीवीर सेनेचे अध्यक्ष करण गायकर, शिवसेना जिल्हा अध्यक्ष अजय बोरस्ते, युवा ऊर्जा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष अमोल पाटील, नाना बच्छाव, सुभाष गायकर, शिवा तेलंग, वैभव दळवी, किरण लवंड, भारत पिंगळे, संदीप फडोळ, विकास गुळवे, अमोल देवरे तसेच महिला संगीता सूर्यवंशी, सविता वाघ, समता शिंदे, पूनम पाटील, इंद्रायणी कोकाटे, वैष्णवी राजोळे, रोशनी सूर्यवंशी, सुनीता गांगुर्डे आदींसह शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी कुणाल जाधव, नाशिक.
खऱ्या अर्थानं हिंदवी स्वराज्याचा स्थापना दिवस, आपल्या सर्वांचं आराध्य दैवत छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक दिन महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण हिंदुस्थानमध्ये मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. सकाळपासून आपण बघतोय की रायगडावर लाखो लोक दर्शनाला जात आहेत. संपूर्ण गावागावांमध्ये, शहराशहरांमध्ये हा एक उत्साह आहे. आज आम्ही सुद्धा नाशिकमधील सर्वजण मावळे या ठिकाणी जमलो आणि या ठिकाणी हा राज्याभिषेक सोहळा अत्यंत थाटामाटात साजरा झाला आहे. दुग्धाभिषेक करून साजरा झाला आहे. सगळ्या आमच्या भगिनी, सगळे आमचे बंधू या ठिकाणी उपस्थित आहेत. मला असं वाटतं की छत्रपती शिवरायांचं चरित्र हे आजही आणि पुढेही सर्वांसाठी खऱ्या अर्थानं एक प्रेरणादायी आहे आणि त्यामुळे हा राज्याभिषेक साजरा करत असताना ज्या रामराज्याची संकल्पना आम्ही करतोय त्या रामराज्यासाठी आम्ही सर्वजण प्रामाणिकपणे काम करू, हीच मला वाटतं आज खऱ्या अर्थानं आमचं वचन आहे. छत्रपती शिवरायांचा हा राज्याभिषेक आमच्या सर्वांना एक प्रेरणादायी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हिंदुस्थानाचे जनक, आपल्या सगळ्यांचे प्रेरणास्थान, हृदयस्थान, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचा आज 350वा शिवराज्याभिषेक सोहळा नाशिक जिल्ह्यातील शिवभक्तांच्या वतीनं या ठिकाणी आपण साजरा करतोय. 350वं हे पूर्ण वर्ष आज पूर्ण होत आहे आणि त्या आनंदामध्ये गेल्या अनेक वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराज, त्यांचं कार्य, त्यांनी या हिंदुस्थानासाठी दिलेले विचार आजही शिवभक्त तेवत ठेवत त्यांच्या विचारानं आपल्या जीवनाचा गाडा या ठिकाणी पुढं चालवत आहे. नाशिक जिल्ह्याच्या वतीनं आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या या अश्वरूढ स्मारकाला या ठिकाणी सकाळी 9 वाजता दुग्धाभिषेक करून गुलाबांच्या पुष्पांच्या हारांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा महाआरती करून शिवराज्याभिषेक सोहळा साजरा झाला. मी माझ्या छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीनं, शिवभक्तांच्या वतीनं सर्व नाशिककरांना, या हिंदुस्थानातील तमाम जनतेला या शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.